नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मुलांना आवडेल असा तुटी फ्रुटी घालून ड्रायफ्रूटने सजवलेला मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असा rava cake बनवणार आहोत. हा rava cake मी ओव्हन न वापरता कढईतच गॅसवर बनवला आहे. हा बघा, खूपच छान जाळीदार आणि परफेक्ट प्रमाणात झालाय. दिसायलाही खूप सुंदर दिसतो. चला तर या मस्त दिसणाऱ्या रवा केकची आपण रेसिपी पाहूया. rava cake बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बारीक रवा. रवा शक्यतो बारीकच घ्या, मोठा रवा असेल तर मिक्सरला एकदा फिरवून घ्या. त्यानंतर लागणार आहे साखर. इथे मी पिठी साखर न घेता अख्खी साखर घेतली आहे 1/4 वाटी. पिठी साखर घेणार असाल तर 1 वाटी रव्यासाठी सेम प्रमाणामध्ये 1 वाटी पिठी साखर घ्यायची. त्यानंतर दही घेतलंय अर्धी वाटी. 2 चमचे साजूक तूप घाला किंवा बटर सुद्धा घालू शकता आणि 2 चमचे कुठलंही रिफाईंड तेल घाला. तेल आणि तूप दोन्ही घातलं तर केक छान हलका फुलका तर होतोच आणि सॉफ्ट पण होतो. भरपूर वेळ ठेवला तरी तो कडक होत नाही, सॉफ्टच राहतो. सगळं साहित्य दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा नंतर घालायचा आहे. आता यावर झाकण ठेवून हे 25 ते 30 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर रवा छान दह्यामध्ये भिजलेला आहे. पुन्हा एकदा तो मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये घालायचा आहे 2 चमचे मैदा, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. त्यानंतर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचा कुठल्याही फ्लेवरचा इसेन्स सुद्धा घालू शकता. मी व्हॅनिला इसेन्स घालते. यात पायनॅपल इसेन्स सुद्धा खूप छान लागतो. त्यानंतर केक अजून छान दिसण्यासाठी यामध्ये तुम्ही फूड कलर घालू शकता. मी थोडासा येलो फूड कलर वापरला आहे. आता हे वरून घातलेलं सगळं साहित्य मिक्स करण्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. इथे मी 1/4 कप दूध घेतलंय, पण दूध एकदम न घालता गरजेनुसार थोडं थोडंच घालायचं. सुरुवातीला 1 ते 2 चमचा दूध घालून बॅटर मिक्स करा. आपण दही किती जाड किंवा पातळ वापरलं आहे त्यानुसार इथे दुधाचं प्रमाण आपल्याला कमी किंवा जास्त लागू शकतं. दही जर पातळ असेल तर दूध घालण्याची गरज सुद्धा लागत नाही आणि दही घट्ट वापरलं असेल तर थोडंसं दूध घालावं लागतं. हे केकचं बॅटर खूप पातळ सुद्धा करायचं नाही. हे बघा, घेतलेल्या दुधापैकी फक्त 2 ते 3 चमचे दूधच मी इथे वापरलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप घट्ट किंवा खूप पातळ सुद्धा नाहीये. केक बेक करण्यासाठी मी एका केक टीनला बटर पेपर लावून ठेवलाय. ही पूर्वतयारी अगोदरच करून ठेवा. त्याचबरोबर केकचं बॅटर बनवण्याआधी म्हणजे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालण्याआधी केक बेक करण्यासाठी लागणारी कढई किंवा पातेलं अगोदरच प्रीहीट करायला ठेवायचं. म्हणजे बारीक गॅसवर 10 ते 15 मिनिटं हे छान गरम झालं पाहिजे. त्यानंतरच बॅटर तयार करून घ्यायचं.
आता आपलं हे केकचं बॅटर तयार आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात मस्त कलरफुल अशी तुटी फ्रुटी. तुटी फ्रुटी घालताना ती थोड्याशा कोरड्या मैद्यामध्ये मिक्स करून घाला, म्हणजे ती संपूर्ण केकमध्ये व्यवस्थित पसरते. केक बेक होताना ती तळाला बसत नाही. हलक्या हाताने सगळं बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तयार बॅटर लगेचच केक टीनमध्ये घालून घ्या. तुमच्याकडे केक टीन नसेल तर घरातलाच एखादा स्टीलचा पसरट डब्बा किंवा पसरट भांडं घेऊ शकता. वरून पुन्हा तुम्ही तुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रुट्सने गार्निश करू शकतात. हे दिसायला खूप छान दिसतं. असं ड्रायफ्रूटने आणि तुटी फ्रुटीने सजवलं की केक बेक झाल्यानंतर तो दिसायला खूप छान दिसतो. आता लगेचच हा टीन प्रीहीट करून घेतलेल्या कढईमध्ये ठेवून घ्यायचा. वरून झाकण लावून घ्या आणि साधारण 45 ते 50 मिनिटं बारीक गॅसवर केक बेक करून घ्या. 45 मिनिटांनी केक चेक करून घ्यायचा. एखादी टूथपिक किंवा सुरीने केक चेक करून पहा. टूथपिक क्लीन निघाली आहे म्हणजे केक आपला आतपर्यंत व्यवस्थित शिजलाय. केक तयार झालाय. टीन बाहेर काढून छान थंड करून घ्यायचा. केक थंड झाला की तो तुम्ही डिमोल्ड करू शकता. हे बघा, खूप छान असा केक तयार झालाय. अगदी खालपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. खालच्या बाजूने पण केकला खूप छान कलर आलाय. परफेक्ट बेकरी सारखा केक झालेला आहे. आता हा केक कट करून बघूयात. आवडीनुसार तुम्ही याचे छोटे छोटे स्लाइस कट करू शकता. मस्त सॉफ्ट झालाय केक, जाळीदार पण झालाय. दिसायला तर खूपच छान दिसतो. असा परफेक्ट बेकरी स्टाईल जाळीदार सॉफ्ट स्पॉन्जी rava cake तुम्ही सुद्धा नक्की बनवा. खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागतो. आणि आजची ही छानशी केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आपले किचन कुक विथ जुईला सबस्क्राईब नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.